दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्य. एक ताजी राजकीय घडामोडाशी आहे. सोलापूर जिल्ह्याचे नवनियुक्त पालकमंत्री जयकुमार गोरे जे राज्याचे ग्रामविकास मंत्री आहेत त्या सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यांनी माळशिरसनंतर पंढरपूरला भेट दिली. पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात त्यांनी देवाचं दर्शन घेतलं आणि यानंतर पत्रकारांशी संवादसुद्धा साधला. यावेळी त्यांनी मंदिरात सुरू असलेल्या कामाची पाहणी देखील केली. पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितलं की माळशिरस तालुक्यासह पंढरपूर या सर्वच भागामध्ये जनतेने आपलं उत्स्फूर्तपणे स्वागत केलेलं आहे. यावेळी त्यांनी या जिल्ह्यामध्ये सुरू असणाऱ्या वाळू माफियांचा हैदोस तसेच गुंडगिरी गुंडगिरी जी चाललेली आहे या संदर्भात त्यांनी सांगितले की सोलापूर जिल्ह्यामध्ये अजिबात गुंडगिरी चालणार नाही, सगळ्यांचा बंदोबस्त केला जाईल, माफियांवर मोठ्या प्रमाणात कारवाई केली जाईल. पहा जयकुमार गोरे यांची ही संपूर्ण पत्रकार परिषद.
आणि जे सामान्य माणसाला अपेक्षित आहे, जे माझ्या शेतकरी बांधवांना अपेक्षित आहे, जे युवा बांधवांना अपेक्षित आहे, ती करण्याची, ते राज्यासाठी करण्याची शक्ती विठुरायानं द्यावी अशा पद्धतीचं साकडं विठुरायाला घातलं आहे. आणि मला खात्री आहे की जी जबाबदारी माझ्या पक्षानं आणि आदरणीय मुख्यमंत्री devendra_fadnavis साहेबांनी माझ्यावर टाकलेली आहे ती जबाबदारी समर्थपणे पेलण्याची शक्ती, ताकद, जनतेची सेवा करण्याची ताकद विठुराया नक्की माझ्या पाठीशी उभी करेल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं मला आहे.
माळशिरसमध्ये ज्या पद्धतीने त्यांचं स्वागत होते, माळशिरस तालुक्यातले लोक आनंदित झाले, कशाची बोटं झाली?
नाही, आपण आपण माळशिरस तालुक्यातलं स्वागत आपण बघितलं, लोकांनी उत्स्फूर्तपणे जे स्वागत केलेलं आहे त्याचा मी मनापासून आदर करतो. फक्त माळशिरसच असं नाही आहे, येताना प्रत्येक ठिकाणी खास करून पंढरपूरमध्ये आल्यावर पण तेवढ्याच ताकदीनं स्वागत झालं. आणि मी स्वतःला धन्य समजतो की माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातल्या एका युवकाला राज्याचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळते आणि विठुरायाच्या सिद्ध सिद्धनाथाच्या नगरीचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी मला मिळते, याचा मनापासूनचा मला अभिमान आहे, मनापासूनचा आनंद पण आहे.
सर, एक एक सर महत्वाचं, ज्या पद्धतीने जिल्ह्यात जिल्ह्यात ज्या पद्धतीनं गुंडगिरी वाढलेली आहे, आज माढ्याच्या प्रांताधिकाऱ्यांवर हल्ला झालेला आहे. थेट वाळू माफियांनी गाडी आडवी लावून त्यांना मारहाण केलेली आहे. गुंडगिरीला कशा रीतीनं आवरता येणार?
मी मी खात्रीनं सांगतो, या जिल्ह्यामध्ये कुठल्याही माफियाचं राज्य चालू देणार नाही. या जिल्ह्यामध्ये म्हणण्यापेक्षा राज्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना कुठल्याही अधिकाऱ्याला त्रास होणार नाही आणि कुठल्याही जनतेला त्रास होणार नाही. त्यामुळं माफिया राज्य संपून जाईल, अजिबात चिंता करू नका.
माळशिरसच्या दौऱ्यानंतर
भाविकांना आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं पंढरपूरच्या विकासाचं खूप मोठं स्वप्न आहे आणि त्याचा आराखडा बऱ्यापैकी अंतिम टप्प्यामध्ये आहे. आदरणीय मुख्यमंत्री महोदय निर्णय घेतील. आम्ही खात्रीनं सांगतो की या विठुरायाच्या नगरीचा कायापालट होताना आपण बघाल आणि या भागाचा विकास होताना बघाल. लाखो भाविक, कोट्यावधी भाविक या नगरीमध्ये येतात. सगळ्या लोकांची सोयीसुविधा व्हावी, आलेल्या नागरिकांचं स्वागत चांगल्या पद्धतीनं व्हावं आणि या शहरामध्ये तेवढ्याच स्वच्छता तेवढ्या ताकदीची राहावी अशा पद्धतीचं नियोजन आदरणीय मुख्यमंत्री महोदय करतायत आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये त्याची आपल्या सगळ्यांना प्रचिती येईल की खूप मोठा विकासाचा आराखडा घेऊन आम्ही आताच ते आराखडा बनवण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. मुख्यमंत्री महोदय निर्णय घेतील, आमचं सरकार निर्णय घेईल आणि मी खात्रीनं सांगतो की आपल्या सगळ्यांना अभिमान वाटेल अशा पद्धतीचं हे विठुरायाच्या नगरीचं स्वरूप आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तो विषय खरं आता माझा नाही आहे, योग्य व्यक्तीने त्याचं उत्तर द्यावं. नक्की नक्की या नगरीच्या संदर्भातले जे जे प्रश्न असतील, सोलापूर जिल्ह्याचे प्रश्न असतील, त्या सगळ्या प्रश्नासंदर्भात मी तातडीची बैठक पण घेतोय आणि आज कलेक्टरकडे आढावा घेत असताना तीस तारखेला प्लॅनिंगची बैठकही आम्ही आयोजित केलेली आहे. त्यावेळी हे समज सगळं समजून घेईन आणि मी खात्रीनं सांगतो की या सगळ्या गोष्टी समजून घेतल्यानंतर मी आपणाशी पुन्हा बोलेन.
पंढरपुरात मोठ्या प्रमाणात वाळू उपसा सुरू आहे.
मी
आपले आपल्या समर्थकांनी बॅनर, जे जे वाळू माफिया आहेत त्यांनी आपल्या स्वागताचे बॅनर लावले.
मी इथं येत असताना आपल्या सगळ्यांनी बघितलं असेल, अनेक लोकांनी बॅनर लावले, अनेकांनी स्वागत केलं, कुणी कुणी बॅनर लावलेले आहेत याचा आढावा मी काही घेतलेला नाही, पण मी एवढंच सांगतो की जनतेनं माझं मनापासून स्वागत केलेलं आहे, याचा मला मनापासून आनंद आहे.
वाळूचा विषय, वाळू
आता एकाच दिवशी सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही मागताय, पण मी सांगतो की या तालुक्यामध्ये कुठल्याही, या जिल्ह्यामध्ये कुठलंही बेकायदेशीर काम इथून पुढं चालू दिलं जाणार नाही. त्यासाठी जे करायला लागेल ते आपण करू. कायदा सुव्यवस्था राखली जाईल. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना त्यांना अपेक्षित असणारं काम आणि या जनतेला अपेक्षित असणारं काम या जिल्ह्यामध्ये होईल. धन्यवाद.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.